भारत हा कृषिप्रधान देश आहे म्हणे. खरंच भारत कृषिप्रधान देश आहे का? जो तो उठतो आणि इथल्या शेतकऱ्यांच्या विषयी काही मनात आलं ते बरळतो. कालच राज्याचे कृषी मंत्री कोकाटे कोकाटे म्हणतात की आम्ही काय शेतकऱ्याच्या ढेकळाचे पंचनामे करू का? अहो कोकाटे साहेब, तुम्ही एका संवैधानिक पदावर बसलेले आहात. तुम्हाला कळायला पाहिजे की बोलताना कसं बोललं पाहिजे. या ढेकळांचे पंचनामे करायचे का? या ढेकळाची किंमत काय आहे ती तुम्हाला माहिती आहे का? या ढेकळाची किंमत तुम्हाला नाही कळणार. जेव्हा शेतकरी राब राब राबतो, दिवसा रात्रीचा दिवस करतो, एवढ्या उन्हात घाम गाळतो, तेव्हा या मातीमधून सोनं पिकतं आणि ते पिकवलेला माल सोन्यासारखा माल पिकतो आणि त्या मालामधून तुम्ही जगताय. या शेतकऱ्याच्या वर अख्खा देश जगतोय, शेतकऱ्याच्या या भरशावर. कारण शेतकरी रात्रंदिवस शेतामध्ये मेहनत करतो आणि सोनं पिकवतो, सोन्यासारखा माल पिकवतो, तेव्हा कुठे हा भारत देश चालू आहे. शेतकऱ्याने ज्या दिवशी पिकवणं बंद केलं त्या दिवशी तुम्ही सुद्धा रस्त्यावर याल. त्यामुळे शेतकऱ्याला बोलत असताना थोडं सावधगिरीनं बोललं पाहिजे. तुम्ही म्हणता की आजकालचा भिकारी सुद्धा 1 रुपयात घेत नाही आणि आम्ही 1 रुपयामध्ये या शेतकऱ्यांना पीक विमा देतो. तुम्हाला बोलायला जसं थोडं वाटलं पाहिजे की शेतकरी म्हणजे भिकारी वाटला का? शेतकऱ्याला तुमच्या कुठल्याही मदतीची गरज नसती पडली. जेव्हा इतर सगळ्या कंपन्यांना त्यांच्या मालाचे भाव ठरवण्याचे त्यांना स्वतः त्या ठिकाणी स्वतः ते भाव ठरवू शकतात, तसा आमच्या शेतकऱ्यांना जर आमच्या भावाचा माल ठरवण्याचा अधिकार असता तर आज शेतकरी कुठलच्या कुठे गेला असता. शेतकऱ्याला तुमच्या मागे तुमची मदतीची गरजही पडली नसती. परंतु इथल्या सरकारने शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला नाही. शेतकऱ्याला वेळोवेळी भाव द्यायचा तर त्यांच्याच विरोधात बरळता. आणखी तुम्ही काय बरळले की शेतकरी त्यांच्या पीक विम्याच्या पैशातून त्यांच्या मुलाचा साखरपुडा आणि लग्न मोठ्या थाटामाटात लावता. तुम्हाला सांगतो, जर शेतकऱ्याला भावाला योग्य माल जर मालाला योग्य भाव मिळाला तर सरकारच्या मदतीची सुद्धा गरज पडणार नाही. परंतु शेतीला मालाला भाव नाही, निसर्ग साथ देत नाही. गेल्या एक महिन्यापासून काळ्या उन्हाळ्यात मे महिन्यापासून 10 ते 11 तारखेपासून पावसाने थैमान घातलेलं आहे. आजही तुम्ही पहा, या जमिनीतील पाणी अजून सुकलं नाही, मातीसुद्धा अजून कोरडी झाली नाही. एवढा अवकाळी थैमान घातलेला आहे, तरीसुद्धा शेतकरी या संकटामध्ये उभा आहे. तुम्हाला मदत होत नसेल तर शेतकऱ्याविषयी बरळलं नाही पाहिजेत. संवैधानिक असलेला एक माणूस आणि सरकारने थोडं सरकार शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. शेतकरी ऐकून घेतो तर काही पण बोलताय, काही पण बोललं नाही पाहिजे. चला तर जय हिंद, जय जवान, जय किसान. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतोय की शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव द्या आणि शेतकऱ्यांविषयी बोलणं जरा बंद करा. धन्यवाद.